नमस्कार, मी Supriya Patil, co founder and director of Kalaza Care. Kalaza Care हे एक घर आहे जिथे आमच्या स्वतःच्या अनुभवावरून आम्ही सुरू केलं आहे. आम्ही परदेशात असताना आम्ही खूप सारे प्रॉब्लेम्स फेस केले, जसे मेडिकेशन्स मॅनेजमेंट आणि हॉस्पिटल व्हिजिट्स. आमच्या आईवडिलांची केअर करताना तिथे त्यांच्याबरोबर कोणी नसणार, तर या असंख्य अशा अडचणी आम्ही फेस केल्या आणि त्यामुळे आम्हाला त्यातूनच समजलं की अशा किती साऱ्या फॅमिलीज आहेत ज्यांना अशी व्यवस्था किंवा सोय असलेलं एक घर हवं, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या व्यवस्था असेल, आपुलकी मिळेल आणि वैद्यकीय सेवाही असेल. तर कलाजा केअरमध्ये आम्ही सिनियर असिस्टेड लिव्हिंग आणि इंडिपेंडंट लिव्हिंग हे उत्तम सोय आहे. ज्या पॅरेंट्सला थोडीफार असिस्टन्सची गरज पडते, त्यांना जेवण भरवणे, त्यांना वॉकला घेऊन जाणे किंवा मग त्यांना बाथरूमला नेऊन त्यांची आंघोळ घालणे, या बेसिक गोष्टी ज्या आहेत, बेसिक ऍक्टिव्हिटीजला ज्यांना मदत लागते, त्यांच्यासाठीही एक असिस्टेड लिव्हिंग सोय आम्ही इथे कलाजा केअरमध्ये सुरू केली आहे. आणि इंडिपेंडंट लिव्हिंग असे पॅरेंट्स जे जे ऍक्टिव्ह आहेत आणि जे फक्त येऊन त्यांना राहून एक शांत आरोग्यमय जीवन जगायचं आहे, त्यांच्यासाठीही उत्तम सोय आहे.